नमस्कार मित्रांनो, मी वास्तू राजेश गेल्या मागच्या 15 ते 16 वर्षापासून वास्तू या फील्डमध्ये वर्क करत आहे. एक खंत अशी असते की आपल्याकडे एखादी चांगली गोष्ट आहे पण ती लोकांपर्यंत जाऊन पोहोचत नाही. आपण जे वर्किंग करत असताना या गोष्टीची खंत ही नेहमी आपल्याला पडत असते. mahagrowth परिवारासोबत आज जोडला गेलो आणि मित्रांनो, लिटरली तुम्हाला सांगतो की 10x जे स्पीड असते ना, म्हणजे एखादी मारुति 800 आहे, उसको अगर मर्सिडीज का इंजिन लगा दो कैसा भागेगा. तो thank you for Sapkal sir. अतिशय उत्तम आणि चांगल्या पद्धतीने, ज्याला आपण म्हणतो ना लहान बाळाला हात पकडून शिकवणं, असं त्यांची स्वतःची एक मेंटरशिप आहे. तर मी मनापासून हृदयापासून त्यांना अगदी thank you करतो. आणि मित्रांनो, यामध्ये डिजिटल मार्केटिंगविषयी म्हणजे जे आपल्याला लोकांपर्यंत जगापर्यंत जाऊन पोहोचायचं आहे, मग त्यात ऐकण्यात बरंच आलं होतं की लँडिंग पेज आहे, फनेल आहे आणि ते कसं तयार करतात, फेसबुक कशी मार्केटिंग करतात, झिरो नॉलेज होतं. पण आज सरांसोबत असल्यावर जाणवतं की आज आपण KGपासून तर ग्रॅज्युएशन पूर्ण केलं. त्यासाठी सरांसाठी खूप खूप धन्यवाद. Thank you.